नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. कुरळप येथे सोन्याच्या पाळण्याची भव्य मिरवणूक. वाळवा तालुक्यातील कुरळप येथील ग्रामदैवत श्री हनुमान देवाच्या जन्मोत्सवाला सोन्याच्या पाळण्याचे अश्वरथ, नाशिक ढोल, हत्ती अशी भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात आली. सव्वीस जानेवारीच्या ग्रामसभेत ग्रामदेवतांच्या जन्मोत्सवाला सोन्याचा पाळणा तयार करण्याची संकल्पना यात्रा समितीचे अध्यक्ष अशोक पाटील यांनी ग्रामस्थांसमोर मांडली. सर्वानुमते मंजुरी देण्यात आली होती. ती आज सत्यात उतरली आहे. माहेरवाशिणींनी या कार्यात ऐतिहासिक मदत केली. पाळणा तयार करण्यासाठी सर्वसाधारणपणे महिनाभराचा कालावधी लागणार होता. आठ कारागिरांनी अविरत मेहनत करत पंधरा दिवसात काम पूर्ण केलं. या पाळण्याची उंची सात इंच, लांबी पंधरा इंच तर रुंदी दहा इंच आहे. पाळण्याच्या एका बाजूला अयोध्येतील प्रभू रामलल्लाची प्रतिमा आहे, तर दुसऱ्या बाजूला ग्रामदैवत हनुमानाची प्रतिमा आहे. पाळण्याला सव्वा किलो चांदीची काठी व साखळी बसवण्यात आली आहे. आज कुरळप येथे मोठ्या जल्लोषात व भक्तिमय वातावरणात स्वागत करण्यात आलं. अश्वरथामध्ये सोन्याचा पाळणा ठेवून हजारो ग्रामस्थ व माहेरवाशिणी, युवक युवतींच्या उपस्थितीत भव्य दिव्य मिरवणूक गावाच्या प्रमुख मार्गावरून काढली. तर महिलांच्या वतीनं अश्वरथावरती फुलांचा वर्षाव करण्यात येत होता. गाव सारे भक्तिमय वातावरणात वाहून गेलं होतं. यस न्यूज महाराष्ट्रासाठी राजेश कांबळे, सांगली जिल्हा न्यूज प्रतिनिधी.
आज कुरळपमध्ये ऐतिहासिक क्षणा क्षणाचा हा सोनेरी क्षणात अक्षरात लिहावा असा क्षण आहे. त्या दिवशी कुरळप गाववासियांनी तसेच आमचे नेते माननीय पैलवान अशोक पाटील तात्या यांच्या प्रेरणेने दीड किलोचा सोन्याचा पाळणा आज पूर्णत्वास झाला आणि त्याचा आज भव्य अशी मिरवणूक कुरळपमधून निघत आहे. त्याबद्दल मी सर्व ग्रामस्थांचे, तात्यांचे, सर अपेक्षित सगळ्यांचे मी शतशः धन्यवाद देतो आणि हा.